शासकीय आवारात महिला व पुरुषांसाठी स्वच्छतागृहांची सोय उपलब्ध नसल्याबाबत आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने अप्पर तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. अप्पर तहसीलदार कार्यालयाच्या आवारात नागरिकांसाठी, विशेषतः महिलांसाठी व पुरुषांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह उपलब्ध नसल्याची गंभीर बाब निदर्शनास आली असून सांगली शहरातील व या परिसरात येणाऱ्या नागरिकांची मनसेकडे तक्रार आहे. हे केवळ एक मूलभूत सुविधेचे उल्लंघन नाही, तर सामान्य जनतेच्या आरोग्याचा, सन्मानाचा आणि सुरक्षिततेचा प्रश्न आहे. स्वच्छ भारत अभियान, महिला सक्षमीकरण आणि सार्वजनिक आरोग्य यांसारख्या सरकारच्या गोंडस घोषणा तुमच्या कार्यालयाच्या कार्यपद्धतीला अजिबात लागू होताना दिसत नाहीत. महिलांना आणि वृद्धांना नैसर्गिक विधी अडवून ठेवणे भाग पडते, ही अतिशय लाजिरवाणी बाब आहे. जर येत्या सात दिवसात स्वच्छतागृहांची व्यवस्था न केल्यास सांगली शहर मनसे स्टाईलने आंदोलन करू, असा इशारा यावेळी सुरेश टेंगले यांनी दिलाय.